पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर पुलावरून गोदामाई गोखले एज्युकेशनच्या नामदार गोपाळराव गोखले यांच्या पुतळ्याजवळून बोलते आहे. गोदामाईला पाहिलं, गोदामाईने डोळे मिटले आहेत, हात जोडलेले आहेत आणि गोदामाईच्या मुखातून गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु नमः. म्हणलं गोदामाई गुरूंचं प्रार्थना म्हणताय आणि गोदामाई निघाली आहे गुरुदक्षिणा सभागृहात. गोदामाईसह आम्ही SPT कॉलेजचे माजी विद्यार्थी, 2000 सालची आमची बॅच आज त्या SPTच्या जुन्या आठवणीत रमली आहे. आज गोदामाई वाचून दाखवते आहे. अरे आपल्या SPTचा शतक महोत्सव सुरू होत आहे आणि गोखले एज्युकेशन सोसायटीचं 106वं वर्ष गोदामाई पत्रिका वाचून दाखवत आहे. नामदार गोपाळराव कृष्ण गोखले यांच्या विचारांनी प्रभावित होऊन प्राचार्य त्र्यंबक आप्पाजी कुलकर्णी यांनी 19 फेब्रुवारी 1918 रोजी गोखले यांच्या नावाने एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. बोर्डी ह्या आदिवासी भागात संस्थेने पहिली शाळा सुरू केली, तर लोकवर्गणीतून पहिले महाविद्यालय SPT college Hansraj Pargajeshi Thackersey 1924 साली नाशिक येथे स्थापन केले. सोसायटी 106 वर्षाची झाली आणि SPT college शतकपूर्ती करत आहे. उद्याचा सोमवार गोदामाई नाचत नाचत गुरुदक्षिणा सभागृहात येत आहे. डॉक्टर मोरेश्वर सदाशिव गोसावी यांच्या संकल्पनेतून अतिशय भव्य दिव्य महादिव्य देखना असा गुरुदक्षिणा गुरूंना दिलेल्या विद्यार्थ्यांनी शिष्यांनी दिलेल्या दक्षिणेतून गुरुदक्षिणा आज उभा आहे. आणि गुरुदक्षिणाचं स्वप्न पाहूनच डॉक्टर MS Gosavi sir आमच्यातून निघून गेले. गोदामाई गैवरून आली आणि गोदामाई बोलू लागली. गोदामाई काय बोलू लागली? गोखले एज्युकेशन सोसायटीचे SPT arts and RYK science महाविद्यालयाचा शतकपूर्ती महोत्सव दिनांक 24 जून पासून सुरू होत आहे. या निमित्ताने 2024 आणि 25 या वर्षात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे.
प्राचार्य डॉक्टर विहीन सूर्यवंशी आपल्याशी बोलताय. सोमवारी सकाळी 11 वाजता शतकमूर्ती महोत्सवाचा प्रारंभ सोसायटीच्या गुरुदक्षिणा सभागृहात होत आहे. कार्यक्रमास राज्याचे शिक्षण संचालक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर प्रमुख अतिथी व खजिनदार डॉक्टर दीप्ती देशपांडे उपस्थित राहणार आहे. याचबरोबर सन्माननीय अतिथी म्हणून यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजीव सोनवणे हेही उपस्थित राहणार आहे. या प्रसंगी गोखले एज्युकेशन सोसायटीचे पदाधिकारी Doctor R. P. Deshpande President, Doctor S. V. Sant Chairman, Doctor R. M. Kulkarni विभागीय सचिव, शैलेश गोसावी आस्थापना संचालक, डॉक्टर अंजली कुलकर्णी केंद्रीय समिती उपस्थित राहणार आहे. वर्षभर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या महाविद्यालयात चर्चासत्र, कार्यशाळा, परिषदा, व्याख्यानं आयोजन करण्यात येत आहे. प्रामुख्याने भाषांतर अभ्यास, नाट्य अभ्यास, आरोग्य तपासणी, आम्ही सावित्रीच्या लेकी, सामाजिक विज्ञान प्रदर्शन, अभिरूप संसद इत्यादींचा समावेश आहे. ह्या प्रत्येक विभागाच्या वतीने विशेष उपक्रम आयोजित करणार आहे, असंही डॉक्टर सूर्यवंशी यांनी सांगितले आहे. ही गोदामाई माहिती देत असताना आम्ही एसपीटी कॉलेजचे माजी विद्यार्थी आमच्या 11वी, 12वी, BA, MAच्या जुन्या आठवणींना उजाळा देत गेलो की ह्या महाविद्यालयाने, या शिक्षकांनी आमच्यातील अष्टपैलू गुणांना संधी कशी दिली. वक्तृत्व स्पर्धा असतील, निबंध असतील, चित्रकला असतील, हस्ताक्षर असेल, नवे नवे व्यक्तिमत्व विकासाचं व्यासपीठावरून बोलायचं कसं, महाराष्ट्रातल्या वक्तृत्वांच्या स्पर्धांना डॉक्टर MS Gosavi sir सदैव आम्हाला प्रोत्साहन देत होते. ह्याच महाविद्यालयात अनेक मान्यवर लेखकांना आम्ही पाहिलं. मग शांताबाई शेळके असतील, कवी कुसुमाग्रज असतील, वसंत कानेटकर असतील, भालचंद्र नेमाडे असतील, नवे नवे अरुणाताई ढेरे, अनेक नामवंतांना, साहित्यिकांना आम्ही इथे ऐकलो. कानसेन आम्हाला होता आलं. श्रद्धा मासिकेतलं वार्षिक मासिकेत आमच्या कविता, आमचं लेखन येऊ लागलं. आणि आज या आठवणी, वरुण राज दुपारी आला आणि नाचला आणि ह्या वरुण राजांच्या सरीने गोदावरीच्या काठावर आमच्या एसपीटीचे दिवस डोळ्यासमोर तरंगू लागले. आणि गोदावरीच्या सह उद्या गुरुदक्षिणा सभागृहात बसताना, समोर व्यासपीठावर मान्यवर बोलताना शतकपूर्ती एसपीटी कॉलेजचा हंसराज प्रागजसी ठाकरसी या महाविद्यालयाने, या महाविद्यालयाच्या ग्रंथालयाने आम्हाला कसं घडवलं हे डोळ्यासमोर उभं राहील. आणि खरोखरच आम्हाला अभिमान आहे, आम्ही ज्या महाविद्यालयात शिकलो त्या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी कवी कुसुमाग्रज, वसंत कानेटकर आणि डॉक्टर MS Gosavi यांच्या कृपाक्षेत्राने, आशीर्वादाने आज चांगलं व्यक्ती म्हणून काय, ठिकठिकाणी जात असताना डॉक्टर MS Gosavi यांनी पाठवलेले पत्र, यांनी दिलेले आशीर्वाद, यांच्यासोबत असलेल्या मंत्रमुग्ध आठवणींनी ऐकणारा सुद्धा मंत्रमुग्ध होतोच, पण न कळत गोदामाईसह आनंद अश्रुत डोळे भरून येतात. चला मग विद्यार्थी मित्र हो, दिहोंशूने जे बीज आहे अंकुरे अंकुरे ह्या गीतासोबत गोदामाई थरथरली, गैभरली आणि गुरुदक्षिणाच्या सभागृहामध्ये उद्या गोदामाई येत आहे. जय गोदामाई, जय त्र्यंबकराज, जय HPT महाविद्यालय.